आज कटाळा आला आहे कामाचा खूप. बाजारात गेले होते, बाजारामधून मी जाम आणलेले आहे. तर तीस रुपये वीस रुपये पाव बोलले आणि तीसला त्यांनी आ अर्धा किलो दिलेला आहे मला. म्हटलं जामच खाऊ. आज मी स्वयंपाक पण केलेला नाही, नाश्ताच केला होता आज सकाळी. हम्म, खूप गोड आहे. आज माझा किचन ओटा जो आहे तो असाच पडलेला आहे, सर्व काम असंच पडलेलं आहे माझं. आज असा एवढा कटाळा येत आहे कामांचा. आज सकाळी नाश्ताच केला होता मी. हे भांडे असेच पडलेले आहे इकडे, हे किचन ओटा आवरायचा, स्वयंपाक पण आज राहिलेला आहे माझा. आता म्हटलं पटकन भांडे घासून घ्या आणि मग नंतर स्वयंपाकाला लागा. आता संध्याकाळची वाजत आहे सहा आणि माझा मुलगा आणि माझा माझे जे घरचे आहेत म्हणजे माझे हस्बंड ते आत्ताच आलेले आहेत त्याला घेऊन शाळेतून.
हो, चला ना.
तर हे बघा, हे आत्ताच आलेले आहे. तर हे मुलांना खेळत बसलेले आहे बाहेर.
हाँ, वो भी लगा दूसरो. आले चाबी. हाँ, चाबी ले तो बैठ ना बूट पे. आ चाबी रख जैसे मम्मा कन देवा.
आता मी ठेवलेला आहे इथे चहा बनवायसाठी. ते बनवत आहे चहा. तर इथे मी मस्तपैकी चहा असा बनवायसाठी ठेवलेला आहे आणि मी आता त्यामध्ये मस्तपैकी अद्रक अशी किसून टाकलेली आहे आणि इथे माझा चहा बनलेला आहे आणि म्हटलं मस्तपैकी असा चाळणीने गाळून घेतलेला आहे. आता मी हा चहा घेऊन माझे घरचे म्हणजे की <laughs> माझा जो नवरोबा आहे त्यांना देत आहे आणि मी चहासोबत पार्लेजी बिस्किट घेत आहे. मला खूप आवडते चहासोबत पार्लेजी बिस्किट. पार्लेजी असो <laughs> मोनॅको, पण चहासोबत कसं बिस्किट मला खूप आवडते खायला. आणि आता चहा वगैरे पिऊन सर्व आटपलं मी. आता घेतलं मी कणिक म्हणजे की पीठ. कणिक इथे मी चाळणीने गाळून घेत आहे.
आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेत आहे मी. कसं मी थोडंसं ते ना लांब ठेवलेलं आहे कणिक. आता वापस मी आली घेऊन आणि चाळणीने छान असं गाळून घेत आहे. मीठ वगैरे टाकून झाल्यावर त्यामध्ये मस्तपैकी असं थोडं थोडं करून पाणी टाकून मी कणिक मळून घेतलेली. आता मी इथे मस्तपैकी असा कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि माझी चालली आहे भाजी बनवायची तयारी. तर कुकर असा ठेवून मस्त गॅसवर गरम करून घेऊन त्यामध्ये तेल टाकत आहे मी. आता तेल मी टाकून घेतलेलं आहे आणि वर चम्मच काढून घेतलेला आहे आणि जो माझा चटणी मिठाचा मसाला असतो ज्या डब्यामध्ये तो डब्बाही मी घेतलेला आहे. आणि तेलामध्ये मस्तपैकी असं जिरं मोहरी तडतड वाजत आहे आणि त्यामध्ये लगेच कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा हा मस्तपैकी असा लाल झाला की त्यामध्ये लाल मिरची, तिखट, हळदी, काळा मसाला आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला हा मस्तपैकी असा टाकून घ्यायचा. आणि मसाला हा छान तेलामध्ये शिजला की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि एक छोटीशी त्याला उकळी फुटू द्यायची, म्हणजे त्याने कसं भाजीला असा छान कलर येतो. आता अजून थोडंसं पाणी टाकलं, एक उकळी येऊन गेली की आणि त्यामध्ये मी आलू सोडलेले आहे मस्तपैकी. आणि इकडे भाजी माझी शिजून तयार झालेली आहे आणि आता मी मस्तपैकी अशा पोळ्या टाकून घेत आहे गरम गरम. कुकरचं झाकणही मी लावून ठेवलेलं आहे, म्हणजे की चांगल्या अशा त्याला तीन ते चार शिट्ट्या.